ठाणे शहरातील शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दहावीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा या उदात्त हेतूने रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजंटच्या वतीने प्रोजेक्ट नवरंग उपक्रम राबविण्यात येत आहे या उपक्रमाचे लोकार्पण एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैश्य समाज हॉल शहापूर येथे संपन्न होणार असून यासाठी फँड्री फाऊंडेशनचे सहकार्य लाभले आहे अशी माहिती आज एका पत्रकार परिषदेत रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजंटचे प्रेसिडेंट रोटरियन निलेश दही फुले यांनी दिली पत्रकार परिषदेला रोटरियन मनीषा कोंडसकर प्रोजेक्ट चेअर धीरज म्हात्रे क्लब सेक्रेटरी रुचिता मुलकी डीजीएन निले जयवंत रोटरीयन मधु मेनन व इतर क्लब मेंबर उपस्थित होते वैश्य समाज हॉल शहापूर येथे सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत होणाऱ्या या कार्यक्रमाला यावेळी प्रमुख मार्गदर्शक प्रेरणास्थान खासदार सुरेश म्हात्रे उपस्थित राहणार आहेत यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डी जी एन निलेश जयवंत आमदार दौलत दरोडा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलाश पवार डी जी एन निलेश जयवंत समाजसेवक संतोष शिंदे रोटरीयन मनीषा कोंडस्कर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत आदिवासी मुलांना शिक्षण आरोग्य सेवा आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध देण्याचा विडा रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंडच्या क्लब मेंबर्सने उचलला आहे शहापूर तालुक्यातील शेणवा वशाला कराडे बामणे तहारपूर आसनगाव कसारा दहिवली धसे गुंदे शेरे डोळखाम वासिंद बहलोली खातिवली किन्हवली आडगाव आदी आदिवासी पाड्यांवरील हजाराहून अधिक आदिवासी मुलांसाठी हा प्रोजेक्ट नवरंग राबविला जात आहे या उपक्रमाअंतर्गत एकूण नऊ उपक्रम राबविले जाणार आहेत बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी ॲप दहावीनंतर उपलब्ध असलेल्या संधीबद्दल करिअर मार्गदर्शन सेमिनार मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती सेमिनार सुरक्षित स्पर्श विषयावर मार्गदर्शन सी पी आर प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक अन्नदान थॅलेसेमिया आणि सिकल सेल अॅनिमेनियासाठी विद्यार्थ्यांची वैद्यकीय चाचणी विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड आणि प्रमाणपत्र फोल्डर भेट देणे आदिवासी शाळेतील शिक्षकांना राष्ट्र निर्माता पुरस्काराने सन्मानित करणे नवरंग प्रकल्प हा शहापूरच्या तालुक्यातील आदिवासी मुलांचे जीवन बदलणारा कार्यक्रम आहे या उपक्रमासाठी ठाणेकरांनी पुढे यावे असे आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदाने लिजेंडचे प्रेसिडेंट रोटरी निलेश दही फुले यांनी केले आहे मी रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदाने लिजेंडचा अध्यक्ष निलेश दाई फुले नवरंग प्रोग्राम नवरंग म्हणून हा जो प्रोजेक्ट घोषणा करतोय हा आमच्या रोटरीच्या डिस्ट्रिक्ट रोटरी इंटरनॅशनल याच्यामध्ये हा इतिहास एक इतिहास रचणार आहोत की एकाच दिवसात नऊ नौ कार्यक्रम नवरंगच्या नावाने आम्ही त्या नवरंगच्या माध्यमातून नऊ प्रोजेक्ट आणि त्या नऊ प्रोजेक्टमध्ये जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल म्हणजे आमचे जे फोकस एरिया आहेत आमच्या रोटरीमध्ये ते सातच आहेत पण सात पैकी माझ्या वतीने मी दोन ऍड करून मी नऊ प्रोग्राम नऊ रंग म्हणून हा प्रोग्राम करत आहोत आपला शाहपूरमध्ये आणि ह्याला मदत करण्यासाठी माझी क्लबचे मेंबर्स मधुमेनन मनीषाताई ताई निलेश जयवंत सुरेश मात्रे साहेब बयामामा बा, आमचे खासदार खासदार जाता भिवंडी यांच्यामध्ये जा ते सुद्धा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि धीरज मात्रे हे आमचे प्रोजेक्टचे कन्व्हेनर म्हणजे आम्हाला एक माणूस ठरवावा लागतो तो आहे धीरज मात्रे तर धीरज म्हात्रेनी या सगळ्या प्रोग्रामच्या पाठीमागे पूर्ण मेहनत घेऊन आणि संचिदाताई जे फॅमिली फाउंडेशन चे मेंबर आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला याच्यामध्ये मदत केली या बाराशे पोरं चोवीस शाळा तीस चाळीस गाव एकत्र आणणं हॉल वैश्य मंदिर हॉलमध्ये मध्ये आम्ही एकवीस तारखेला करत आहोत